नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथीमधील परिसर अभ्यास भाग 1 या विषयातील सजीवांचे परस्परांशी नाते याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान क्रमांक आहे 15. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. सजीवांचे परस्परांशी नाते याचा स्वाध्याय आपण आज अभ्यासणार आहोत. अ काय करावे बरे? गुरप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुट्टीतील छंद वर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. भर दुपारी उन्हात बाहेर पडताना हलके सैल आणि सुती कपडे घाला, डोळ्याला गॉगल घाला, सनस्क्रीन लावा, त्याचबरोबर डोक्यावर टोपी किंवा स्कार्फ बांधा, अशा सूचना द्याव्या लागतील. हा विचार करा. शेतात पीक उभे आहे, अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते, त्याचे कारण काय असावे? काही पिकांना भरपूर पाण्याची गरज नसते. भरपूर पाऊस पडल्यानंतर पाणी जास्त होते आणि त्या पिकांची पाने कुजतात. मग पाने कुजल्यानंतर पिकांचा नाश होतो. 2. एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेते का पिकत नाहीत? कारण पिकांना ठराविक प्रमाणात पाण्याची गरज असते, त्याशिवाय त्यांची वाढ होत नाही. त्यामुळे कमी पावसामुळे शेते पिकत नाहीत. 3. धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? धामण उंदीर, घुशी आणि शेतातील इतर लहान लहान किडे खाण्यासाठी धामण शेताच्या आसपास राहते. 4. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावरचे केस दाट असतील की विरळ, त्याचे कारण काय असेल? तर त्यांचे केस दाट असतील, कारण थंडीपासून संरक्षण होण्यासाठी त्यांचे केस दाट असतात. माहिती मिळवा. ई. 1. महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहेत? 1. नागपूर संत्री, घोलवड चिक्कू, सासवड इतर धार्मिक स्थळांसाठी, देवगड आंब्यासाठी, जळगाव केळीसाठी. 2. या फळांची झाडे त्या विशिष्ट गावाच्या परिसरातच का वाढत असतील त्यांची माहिती मिळवा आणि लिहून काढा. महाराष्ट्राच्या नकाशात ही गावे दाखवा. माहिती इतरांनाही सांगा. तर ही फळे त्या त्या ठिकाणीच का येत असतील, काय वैशिष्ट्य असेल, तेथील माती सुपीक असेल किंवा तेथील वातावरण त्या फळांसाठी अनुकूल असेल, ही माहिती तुम्ही मिळवायची. ई. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. वनस्पतीचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? वनस्पतीपासून आपल्याला भाजीपाला, फळफळावळ, धान्य, फुले, कापड विणण्यासाठी कापूस इत्यादी मिळते. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? तर माकडे आणि खारी असे प्राणी झाडावरच मुक्काम करतात.
त्यांना त्यांचे काही फायदेही मिळतात. उंचावर असल्याने शत्रूपासून आपला बचाव करणे त्यांना सोपे जाते. शिवाय फळे खाऊन ते आपले पोटही भरतात. म्हणून त्यांना वृक्षवासी प्राणी म्हणतात. 3. मार्च महिना सुरू झाला की झाडामध्ये काय बदल होतो? तर मार्च महिना सुरू झाला की उष्णता जाणवू लागते. हिवाळा संपून उन्हाळा सुरू होतो. या सुमारास अनेक झाडांना पालवी फुटते. रानावनात सगळीकडे तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात. कोकिळ पक्ष्यांचा मंजूळ आवाजही काही ठिकाणी ऐकू येतो. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. टिंबाटिंबा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. तर पावसाळा संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. 2. आपल्या काही टिंबाटिंबा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. आपल्या काही गरजा पूर्ण होण्यासाठी मनुष्य विविध प्राणी पाळतो. 3. वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबाटिंबा फवारतो. काय फवारतो? कीटकनाशके. कीटकनाशके फवारतो. 4. हिवाळ्याचे वर्णन टिंबाटिंबा ऋतू असे करतात. तर हिवाळ्याचे वर्णन पानगळतीचा ऋतू असेही करतात. समजलं बालमित्रांनो? तर उपक्रम काय आहे पाहू. उपक्रम: ऋतुमानाप्रमाणे परिसरातील सजीवांमध्ये कोणते बदल दिसतात त्याचे निरीक्षण करा, नोंदी ठेवा. तर आपल्या भागामध्ये 3 ऋतू आहेत, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. तर या ऋतुमानाप्रमाणे परिसरातील सजीवांमध्ये वेगवेगळे बदल होत असतात, त्याचे तुम्ही निरीक्षण करायचे आहे आणि लिहायचे.
समजलं बालमित्रांनो? आज आपण काय करावे बरे? विचार करा, माहिती मिळवा, थोडक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागा भरा.
हा स्वाध्याय सोडवला.